मागील दहा वर्षापासून उमरखेड महागाव मतदारसंघात शेतकरी, कष्टकरी, तरुण, S C, S T, O B C, minority यांच्या समस्या सोडवण्यासाठी प्रयत्न करणारे भारतीय युवा मोर्चाचे राष्ट्रीय महासचिव विज्ञान केवटे यांना उमरखेड महागाव विधानसभेचे बहुजन मुक्ती पार्टीचे तिकीट जाहीर करण्यात आले आहे. दिनांक पंधरा ऑगस्ट रोजी उमरखेड येथील स्थानिक विश्रामगृहात बहुजन मुक्ती पार्टीच्या वतीने उमेदवार जाहीर करण्यात आला. यावेळी बहुजन मुक्ती पार्टीचे महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष श्रीकांत पवार यांनी पत्रकार परिषदेतून उमेदवारी जाहीर केली आहे. यावेळी पत्रकार परिषदेला राष्ट्रीय मुस्लिम मोर्चाचे तालुका अध्यक्ष शेख जबार, बुद्धिस्ट इंटरनॅशनल नेटवर्क तालुका अध्यक्ष मिलिंद चिकाटे, राष्ट्रीय आदिवासी एकता परिषद सूरज मोरे, राष्ट्रीय गोर बंजारा क्रांती संघ जिल्हाध्यक्ष बाबूसिंग राठोड, भारतीय युवा मोर्चाचे तालुका अध्यक्ष संजय बनसोड, राष्ट्रीय किसान मोर्चाचे पुंजाराम भटकरे, लहुजी क्रांती मोर्चाचे राज्य उपाध्यक्ष पुंडलिक तलवारे, छत्रपती क्रांती सेना तालुका अध्यक्ष संतोष पाटील, चंद्रवंशी भारत मुक्ती मोर्चाचे तालुका अध्यक्ष प्रकाश कांबळे या सर्व सामाजिक संघटनेचे पदाधिकारी उपस्थित होते. राम राठोड, star Maharashtra news, Umarkhed, Darati.